संतोष देशमुखांना मारतानाचे व्हिडिओ काय काढतेत, त्यांचे फोटो काय काढतेत, व्हिडिओ कॉल काय करतेत, त्यांच्यासोबत सेल्फी काय काढतेत. अशा गुंड प्रवृत्तीचे माणसं जन्माला येण्यापेक्षा त्यांची आई वांझ राहिली असती ना तरीसुद्धा परवडलं असतं. आणि त्या 6 जणांना तर फाशीपेक्षाही काही सजा असेल तर ती द्या, परंतु त्यांच्यासोबतचे जे काही आकाबोक आहेत ना, ज्यांच्या सत्तेवर, ज्यांच्या गुंडांच्या जीवावरती ह्यांनी सत्तेत आले, हे मतदानावर आलेच नाही, हे गुंड प्रवृत्तीच्या जीवावरती निवडून आलेले आहेत. ही आकाबोकाला आहे ना जन्मठेप झाली पाहिजे. आणि ते जे काही गुंड मुतले ना संतोष देशमुखांच्या तोंडात, ते सरपंचाच्या तोंडात नाही मुतले, तर ते कायदा व्यवस्थेवर मुतले की जी 3 महिने झाले जिने बांगड्या हातात घातल्यात, आतापर्यंत न्याय देऊ शकली नाही, त्या कायदा व्यवस्थेवर मुतले. 3 महिने झाले जनता राजीनामा मागत होती त्या आकाचा का बोकाचा, पण मंत्र्यांनी घेतला नाही, त्या मंत्र्यांवर मुतले ते.